निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, ताई मी रात्री कॉल केलेला तुम्हाला, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां. हां, आहे का आता वेळ?
हो, मग आहे ना, मी आता वेळच आहे.
अच्छा, अच्छा. हां.
तर असं झालं होतं दोन हजार दहा सॉरी दोन हजार पाचला मी जॉबला लागले.
अच्छा, हां.
हां, गव्हर्नमेंट जॉबला. तर काय एकोणावीस वर हो एकोणावीस वर्षाची असताना मला नोकरीला लागले.
अरे वाह! हां.
आणि त्याच्या आधी मी छोटी लहान होती ना तेव्हापासून देवाची फक्त प्रार्थना वाचायची आणि मी स्वामींबद्दल ऐकलं.
अच्छा, अच्छा. हां.
तर मी तर म्हटलं मी तर त्या ह्या ह्या देवाची प्रार्थना करते, मग स्वामींचं करू का, त्यांना राग तर नाही यायचा ना ह्या देवाला.
हं.
तर रात्री लगेच स्वप्नामध्ये, आता लहानच होते ना, तर स्वप्नात कर म्हणे, मी आणि ते एकच आहे.
<chuckles> हां. हो, हो. बरोबर.
आणि मग मी स्वामींची सेवा सुरू केली.
हां. हां.
त्याच्यानंतर मी जिथे जॉबला लागले होते तिथे बाईकवरून घरी जात होते आणि मंगळवारचा दिवस होता, दुपारची वेळ होती, दोन वाजलेले असतील.
अच्छा. हां.
अशी काळी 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 आकृती माझ्या समोर आली आणि त्या आकृतीने माझे माझा जीव असतो ना आपला, जो आत्मा असतो तो हातावर घेतला.
हां, हां. अरे बापरे! हो. अरे बापरे!
शरीर माझं खाली पडलेलं, मला काहीच माहिती नाही की शरीराचं काय झालं.
हां. हां.
आणि त्या आकृती मला ते माझ्या आत्म्याला घेऊन आकाशाकडे, आकाशात इतकी जोर जोरात जोर जोरात जाते प्रत्यक्ष, आणि आकाशातच महाराज प्रकटले आणि त्यांनी त्या आकृतीला इतकं जोरात लोटलं आणि मला पुन्हा जिवंत केलं.
अरे बापरे! हां.
मग मी उठून मी उठून बसले, बघते तर माझा ॲक्सिडेंट झालेला, मला रक्ताची मी पूर्ण आंघोळ केलेली.
आई गं!
मी विचारते आजूबाजूला मला काय झालं, लोक माझी कोणी शूज उचलतंय, कोणी चप्पल उचलतंय, आणि मी डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत रक्तामध्ये भरलेली.
अय्या! बापरे! हो.
हो, इतकं रक्त गेलेलं, इतकं रक्त गेलेलं.
बापरे!
मला तसंच हॉस्पिटलमध्ये नेलं लोकांनी.
आई गं! म्हणजे तुमचा पुनर्जन्मच झाला ताई.
हो, म्हणजे मी मेली होते, माझ्या आत्म्याला कळत होतं की मी कुणाच्या तरी ह्याच्यात गेली आहे, पण महाराजांनी त्याला इतकं लोटलो जोरात, हो, आणि मला पुन्हा जिवंत केलं.
हां. आणलं परत. आई गं!
हे मला खूप वर्षांनी कळालं की मी जिवंत झाले.
बापरे!
मला फक्त तेव्हा वाटायचं की माझा ॲक्सिडेंट झालता.
आई. अय्या!
आणि मग तसंच मला गाडीवरती नेलं, गाडीवरतीच बसून एवढं रक्ताने भरलेली.
हां. बापरे!
हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती डॉक्टरांना कळत हो, लोकांनीच नेलं.
म्हणजे लोकांनीच नेलं. बाई गं!
हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर लोक डॉ सॉरी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांना कळत नव्हतं की जखम कुठे आहे डोक्यामध्ये.
हां.
त्यांनी माझे केस स्टार्टपासून कापायला सुरुवात केली.
अरे, अरे, अरे!
मी पुन्हा शुद्धीत आले, त्यांना म्हटलं इथे नाही, माझ्या इथे जखम आहे.
बापरे! हो.
मग त्यांनी तिथे टाके टाकले.
बाई गं!
आणि दुसऱ्या दिवशी मी अर्धी शुद्धीत अर्धी याच्यात होते आणि मग नंतर पूर्ण शुद्धीत आले. तर मी विचार करायची मी तर स्वामींची सेवा करते, मग माझ्या बाबतीत असं का झालं?
हं. हो, हो.
तर महाराज पुन्हा कानाजवळ आले आणि सांगितलं की जे झालं ते खूप चांगलं झालं, याच्यापेक्षा खूप वाईट झालेलं असतं.
अय्या!
आणि निघून गेले ते.
हां. बापरे! अंगावर काटा येतोय. कारण असा हा पहिला अनुभव आहे.
हो, निघून गेले.
हां.
हो, असं पहिलाच अनुभव. मी कुणाला सांगतच नव्हते, कारण काय झालं, कुणाचा माझ्या विश्वासच बसत नव्हता का असं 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 कुठे असतं का, असं कुठे असतं का.
हां. हां.
आणि त्याच्यानंतर ती आकृती आहे ना नेहमी, ती आकृती नेहमी माझ्या आठ पंधरा दिवसातून समोर यायची मी झोपेत असताना, पण मला हात नाही लावला, मी दचकून दचकून उठायची.
नाही असतं म्हणा. हां. बापरे!
मग आजूबाजूला माझ्या ज्या रूममेट्स होत्या ना त्यांना असं वाटायचं की हिच्या डोक्यात फरक पडलेला आहे, हिच्या डोक्याला मार लागलेला आहे.
बाई गं! हां.
मला स्कॅनिंगला वारंवार वारंवार न्यायचे, पण मग ब्रेनचं स्कॅनिंग केलं की ब्रेन रिपोर्ट आहे नॉर्मल आहे.
बापरे!
आणि झोपेत खूप ओरडायची ना ती आकृती जेव्हा समोर यायची तेव्हा पुन्हा पुन्हा यायची ती.
हां. हां. हो, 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 हो.
म्हणजे असं झालं. मग नंतर आणि आणि मला ते सांगताच येत नव्हतं कितीतरी दिवस, असं घाबरायची मी त्या घटनेला.
बापरे!
आणि गळा म्हणजे मग मी अठरा वर्ष, म्हणजे आता जवळजवळ अठरा वर्ष झाले त्या अनुभवाला.
आई गं!
आता सगळे सांगतायत ना, तर म्हटलं मी पण सांगू असं.
बापरे! नाही, नाही. खूप चांगलं आणि स्वामींची म्हणजे स्वामींसाठी तर आपण अनुभव शेअर केलाच पाहिजे ताई.
हो, महाराजांसाठी केला मी. मला मला आला किंवा माझा यात काय म्हणतात माझं वावा होईल, उदय उदय होईल म्हणून नाही केला, मी महाराजांसाठी केला की ते खरोखर आहेत आणि ते खरोखर मदत करतात.
हां. नाही हां. अगदी. खरंच. आणि तुम्हाला बघा आता शेअर केलं ना तुम्हाला एवढी छान-छान प्रचिती देतील ना आता स्वामी महाराज की खूप
हो. हा ना, मी अठरा वर्ष घाबरत होती की लोकांना वाटेल हिच्या डोक्यात फरक पडलाय, काही पण सांगते, पण मला माहित आहे, मी स्वतः माझ्या आत्म्याने बघितलेलं आहे.
हां.
म्हणून मग मी म्हटलं नाही आता सांगू.
मग, मग हो. नाही खूप चांगलं केलं. नाव सांगू शकता?
नाही, नाव नको, आता मी जॉबला आहे, नाव नाही सांगत, पण मग तुम्ही शेअर करा माझा अनुभव.
अच्छा, अच्छा. आणि कुठे नक्की करेल.
मी ना मी नाशिकवरनं बोलतीये.
कुठून बोलताय तुम्ही? अच्छा, अच्छा. मी नक्की शेअर करते हां ताई.
हो, नक्की शेअर करा आणि ग्रुपला पण टाका.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
नक्की, नक्की. श्री स्वामी समर्थ.
बाय.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.